हाय, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आणि तर आज मी महाशिवरात्रीनिमित्त बनवणार आहे साबुदाण्याचे वडे. तर माझ्या मुलीला म्हणजे मधुला साबुदाणा वडे खूप आवडतात, तर तिची आज फरमाईश आहे की साबुदाणा वडे बनव मम्मी. तर मी आज हे बघा रात्री शाबू भिजायला घातला होता, कारण सकाळी भिजायला घातलं तर वडे काही व्यवस्थित होत नाहीत, म्हणून रात्री भिजायला घातला. छान भिजला आहे बघा, किती मस्त मोकळा फडफडीत झाला आहे आणि याचे वडे पण खूप सुंदर होणार आहेत. तर मी तुम्हाला वडे याचे बनवून दाखवणार आहे. तर चला मी पुढे मी वडे बनवण्यासाठी काय काय सामान घेतले ते तुम्हाला दाखवते. शेंगदाण्याचं कूट आहे, हिरवी मिरची बारीक केलेली आहे, मीठ तर मी एवढंच घालते. काही लोक जिरे घालतात, कोथिंबीर घालतात, पण ते काय आपल्याला चालत नाही उपवासाला, त्याच्यामुळे हे असं काही मी घालत नाही, जे आपलं सिंपल आहे तेच. तर मी बटाटे उकडून घेतलेत, हे बघा बटाटे उकडून झालेले आहेत. तर मी आता बटाटेला म्हणजे गरम आहेत आणखी भरपूर वाफा निघतात त्याच्यातून, तर मी थंड पाणी घेते त्याच्यात आणि बटाटे सोलून घेते. तर मी आता थंड पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तर आता बटाटे सोलूया. तर आता मी बटाटे सोलून घेते. हे बघा कसले छान उकडलेत, मस्त उकडलेत बटाटे, कारण जसे बटाटे उकडतील जास्त पण गाळ नाही करायचे बटाटे. तर बटाटे झाले माझे सोलून. तर आता मी याच्यातले अर्धे बटाटेच घेणार आहे, म्हणजे चारच घेणार आहे त्याच्यातले. हे पहा तो घेतले, खूप गरम आहेत, भाजत आहेत हाताला, भरपूर चटके बसत आहेत बघा कसले चटके बसत आहेत आणि आणखी वाफा निघत आहेत त्याच्यातून असे गरम गरम. पण मी गरम गरमच मॅश करते, बारीक करते हाताने. मला असे खिसलेले बटाटे आवडत नाहीत, कारण आपण साबुदाणा वडा खातो तेव्हा आपल्या दाताखाली बटाटा आला ना की ते खूप छान टेस्ट येते साबुदाणा वड्याला खायला, त्याच्यामुळे मी असंच बारीक करते. मला खिसलेला बटाटा आवडत नाही, असंच करते. तर हे पहा मी आता बटाटा मॅश करून घेतलेला आहे हाताने. आता याच्यामध्ये शाबू टाकते. तर माझ्याकडून असं झालं की भांडं झालं माझ्याकडून छोटं, आता मी टाकते याच्यात, पण मला नंतरनं भांडं चेंज करायला लागते, कारण ते त्याच्यात बसतच नाही आहे, कारण मला अंदाजच आला नाही की याच्यात बसून जाईल म्हणून तेवढं. मग मी नंतर याच्यातून दुसऱ्या भांड्यात ते सगळं काढून घेते आणि आता बघा हे सगळं मिक्स करून घेते. आता मोठं ताटच घेतलं, कारण ते व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं मला, त्याच्यामुळं मोठं ताटच घेतलं मी. तर मी आता तो बटाटा पहिल्यांदा सगळा मिक्स करून घेते, कारण तो भाजत होता माझ्या हाताला, मग शाबूत त्याला चांगला मिक्स केला. आणि आता याच्यामध्ये टाकते शेंगदाण्याचं कूट, कारण शेंगदाण्याचं कूट आणि बटाटा खूप छान लागतो, टेस्टी लागतो. पण आता कोणी टाकतो कोणी नाही टाकत, ऑप्शनल आहे ते, पण मला आवडतं शेंगदाण्याचं कूट, मी टाकते. तर मला म्हणजे चमच्याने मीठ टाकलेलं आवडत नाही, म्हणजे आवडत नाही म्हणजे मला तो चमच्याचा अंदाजच समजत नाही, म्हणून मी हाताने मीठ टाकते. कारण किती जरी मोठी मी शंभर लोकांचा स्वयंपाक करते, कारण मला स्वयंपाक येतो बनवता, मी करते, पण हाताने मीठ टाकते, मला चमच्याने मीठ आवडत नाही. तर आता आपण ही मिरची बारीक केलेली टाकूया त्याच्यामध्ये. आणि मिरची फक्त असं मिक्सरला फिरवून घेतली, त्याच्यामध्ये दुसरं काही टाकलेलं नाही आहे. मिरची, शेंगदाण्याचं कूट, मीठ, बटाटा आणि शाबू. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते बघा छान हाताने, असं पूर्ण असं मिक्स करून घेते हाताने. आणि हे पहा किती छान मिक्स झालेलं आहे आणि मिक्स होते हे पूर्ण असा डो बनवून घेतलं घ्यायचा याचा पूर्ण असं आपण पिठाचा चपातीच ब बन बनवतो त्याचा कसा डो होतो तयार पीठ मळल्याला, तसा डो बनवून घ्यायचा याचा मस्त. हे पहा कसं मिक्स झाले छान असं मस्त झाले. तर आता याचे आपण वडे बनवून या. हाताला थोडंसं तेल लावले नॉर्मली, जास्त पण नाही, मी तेल पण नाही लावत, थोडंसं पाण्याचा जरी हात घेतला तरी वडे होतात. तर हे पहा असे छोटे छोटे वडे बनवले मस्त असे. हे बघा कसे बनवलेत बघा, एकही चीर नाही त्याला, साईडनी काय नाही. वडे किती छान झालेत. म्हणजे शाबू आणि बटाटा ह्याचं प्रमाण बरोबर झालं आहे, कारण जर समजा बटाटा जास्त झाला तर वडे असे होत नाहीत, असे लूज पडतात. तर मस्त दोन्ही मिक्स म्हणजे सगळं प्रमाण बरोबर झाल्यामुळं वडे छान झालेत. तर बघा कसे छान झालेत, अजिबात चीर नाही पडली, काही नाही काही नाही. तर आता मी सगळे वडे बनवून घेते. तर आता मी तेल ठेवलं आहे गरम करायला, वडे बनवून झालेत माझे. तर तेल पण गरम झालेलं आहे. तर आता आपण वडे तळून घेऊया. बघा आता मी वडे तळते. आणि झालं असं माझ्याकडून की जे मी वडे सोडले तेलात तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, म्हणजे मी तो बनवलाच नाही गोंधळात. तर मी डायरेक्ट सोडलेले म्हणजे तळलेलेच व्हिडिओ बनवला आहे, डायरेक्ट लक्षातच नाही राहिलं. तर हे पहा तेल पण छान गरम झाले आणि मी वडे तळते. तर मस्त असे बघा कसं तेल उखळले आणि वडे पण हे पहा कसले खरपूस भन्नाट कलर आला आहे नुसता. बघा कसला मस्त कलर आला आहे छान असा. बघा कलर कसा आला आहे याचा, एकदम खरपूस आणि क्रिस्पी क्रिस्पी झालेत वडे, ते एकदम छान झालेत. हे पहा बघा मस्तच असे बघितले की खाऊशे वाटतात. आणि माझी मुलगी तिथंच उभा राहिलेली आहे मधू, की तिला हे कधी खाऊ असं वाटते, पण मी म्हणलं अजिबात नाही खायचं, जोपर्यंत मी देवाला नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत मी देणार नाही. तर झाले माझे वडे बनवून आणि आता मी ताट करते की मी आज काय काय बनवले ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा वडे बनवलेत, रताळे उकडलेत, मला आवडतात रताळे. दही आहे वड्यासोबत खायला आणि दूध रताळा आहे, शाबू आहे बनवलं, साबुदाण्याची खिचडी बनवली. मिरची तळलेली आवडते माझ्या मुलीला म्हणून मिरची तळली आणि काकडी आहे त्याच्यासोबत खायला आणि राजगिऱ्याचा लाडू. तर माझा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी पद्धत कशी वाटली तुम्हाला साबुदाणा वडा वडा बनवण्याची, तर मला तुम्ही कमेंट करून सांगा. माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट.